आजीत दादा, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे हो, कारण तुम्ही शेतकऱ्याला किती मोठी मदत केली बघा ना. ज्यांचे घरं वाहून गेले, ज्यांची शेती वाहून गेली पाण्यानं, त्यांना तुम्ही पाच किलो गहू आणि पाच किलो तांदूळ द्यायचं जाहीर केलं. आणि ते थोडंसं क- तुम्हाला वाटायला की आणखीन पाहिजे म्हणून तुम्ही सरकारकडे विन सरकारकडं विनंती करणार. आता विनंती केल्यानं सरकार देईल किती? दुप्पट. दुप्पट म्हणजे किती? दहा किलो गहू आणि दहा किलो तांदूळ. आणि मदत किती? पाच हजार. कशासाठी? तर घर दुरुस्ती करण्यासाठी. तर मला काय म्हणायचंय, आजीत दादा, पाच हजाराला वाळूचं ट्रॅक्टर तरी राहिले का हो आता? हा, बरं ठीक आहे, पण तुमची ही मदत खूप मोठी आहे, कारण चुकी तुमची नाही हो. आम्ही तुम्ही त्रिमूर्ती दत्ताचा अवतार सत्तेत बसवलाय. त्रिमूर् त्रिमूर्ती म्हणजे कोण? तरी पण मी काय म्हणते, थोडीशी काळजी आमच्या एकनाथ दादाला आहे वाटतंय, कारण एकनाथ दादा आमचे असे काही बोललेले नाहीत. पण बघा ना, आमचा एक गरीब शेतकरी विचारत होता हो की तुम्ही हेक्टरी किती देणार, कारण त्यांना वाटलं आता पाच किलो गहू आणि पाच किलो तांदूळ देणारा सरकार हेक्टरी देईल किती, दोन रुपये तीन रुपये काय माहिती. त्या आशेनं त्याची दहा एकर शेती वाहून गेलती, म्हणून त्यानं फक्त एवढं विचारलं की तुम्ही हेक्टरी किती पैसे देणार. तर आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही डायरेक्ट ए राजकारण करू नको रे, राजकारण करू नको. तुमच्या डोक्यात राजकारणाचा पू झालाय, तुम्ही खुर्चीसाठी कुठल्याही स्तराला जाऊ शकताय. अहो रातोरात सरकार तुम्ही बदललेलं आहे, रातोरात तुम्ही खुर्च्या बदलल्या, पण आमच्या शेतकरी बांधवांवर संकट आल्यावर रातोरात त्यांना मदत जाहीर नाही केली तर तुम्ही त्यांना राजकारणी ठरवलं. तुम्हाला तो शेतकरी राजकारणी वाटला का? बरं, हे झालं देवेंद्र फडणवीस साहेबांचं. आणि आमच्या अजितदादांनी तर काय पाच किलो गहू आणि पाच किलो तांदूळ शेतकऱ्याला द्यायचं. अरे आम्हाला कौतुक वाटतंय ती भाग्यश्रीवाले दादा, हॉटेलवाले, स्वतःच्या मेहनतीनं खूप गरिबीतून पुढे येऊन त्यांनी स्वतःचा व्यवसाय उभा केला. आज ती एक व्यावसायिक आहेत, व्यावसायिक आहेत, पण त्यांनी शेतकऱ्याला मदत करताना सढळ हातानं करतात. पाच किलो गहून पाच किलो तांदूळ नाही. पण ठीक आहे, अजितदादा खुर्चीवर आहेत. खरंच अजितदादा, अहो तुम्ही पाच किलो नाही अर्धा किलो गहून अर्धा किलो तांदूळच द्यायला पाहिजे होतं, कारण बस झालं. आमचे शेतकरी ते तसेच आहेत हो. आमचे शेतकरी स्वाभिमानी आहेत, ते तुम्हाला मागणार नाहीत, फक्त विचारणार आम्हाला किती देणार. त्यासाठी तुम्ही त्याला त्यांना राजकारणी ठरवणार. आणि हे पाच किलो म्हणजे काय तोंडाचं माप आहे होय? पाच वर्ष खातील आमचे शेतकरी बांधव, कारण त्यांना सवय आहे हो उपासमारीची, उपाशी पोटाने शेतात काम करायची, उन्हातानात घाम गाळायची सवय आहे त्यांना. कसं असतंय, त्यांच्यात किती बी तारंबळ असली तर आमचे शेतकरी बांधव स्वतःच्या पोटाला दावं बांधतात, काबड कष्ट करतात. आणि तुमच्या घरामध्ये पिझ्झा बर्गर येतो ना, हे सगळं तुम्ही जे काही स्टँडर्ड खाताय ना ते तुम्हाला पुरवतात. आणि शेवटी पोटाला दावं बांधून बी जर भागाना गेलं तर आमचा शेतकरी एवढा स्वाभिमान आहे, तेच पोटाचं दावं सोडून गळ्याला फास लावून कुठंतरी लटकतोय.
पण आमचा शेतकरी कुणापुढं हात पसरत नाही हो. आणि तुमची मदत मी आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांनाच नाही, शहरामध्ये राहणारे जी गोरगरिबीतून पुढे येणारे, ज्यांना गरिबीची जाणीव आहे अशा बांधवांना विनंती करते की दादांनो, सरकारकडे आशा करू नका. आपले शेतकरी बांधव आज संकटात आहेत. आपले शेतकरी, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या देशातल्या शेतकऱ्यांवरचं जर संकट दूर करायचं असेल तर आत्ता खरी त्यांना मदतीची गरज आहे. आपला शेतकरी बांधव खचला नाही पाहिजे. शेतकरी बांधवांनी चुकीचे निर्णय घेऊन, कारण एक दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या पण केल्यात, पण इथून पुढे त्या आत्महत्या केल्या नाही पाहिजे. कारण हे आश्वासनं देणारं सरकार आहे बरं का, आश्वासनं देणारं सरकार आहे. त्यांना मतदान पाहिजे होतं म्हणून लाडकी बहीण योजना चालू केली. आता त्यांच्या मनात तर बंद करायचे आहेच, पण ते करू नाही शकत का, तर ती पुढचं बघतात. तर मी माझ्या भावांना सांगते, सढळ हाताने आपल्या शेतकरी बांधवांवर संकट आहे, आपल्या शेतकरी बांधवांनी आत्महत्या करणे असे चुकीचे निर्णय घ्यायच्या आधी आपण सगळ्यांनी त्यांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे. त्यांना लहान मोठी जी काय असेल पाच दहा रुपये मदत केली पाहिजे आपल्या शहरी लोकांनी. कारण तुम्हाला तर माहितीच आहे, जेव्हा कोरोनाचा काळ होता तेव्हा आपण सगळे संकटात होतो, पण त्यावेळेला जर आपल्याला कुणी आसरा दिला असेल, आपल्याला कुणी मदत केली असेल तर आपल्या गावाकडचे शेतकरी बांधव आहेत. भले त्यांची परेशानी होती, कर्जबाजारी होते, पण त्यांनी कुठलाही विचार नाही करता आपल्याला पालन पोषण केलं आणि ती खूप मोठे उपकार आपल्यावर आहेत. तर ती उपकाराची परतफेड करण्याची वेळ आपल्याकडे आलेली आहे. तर ही सरकार किती देतंय, काय देतंय ह्याचा विचार नाही करता आपण दहा पाच जसे होतील एवढे पैसे जमवून आपण आपल्या शेतकरी बांधवांना मदत करू. आणि दादांनो, ती मदत मी पण करणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे मी काय पाच पन्नास हजार एखादा लाख नाही देऊ शकत, कारण मी पण कष्ट करून खाते. तर मी दहा पंधरा हजार देणार आहे आणि त्याच्यात तुमच्या मदतीची भर पडली तर ती मदत वाढवून आपण एखाद्या गावाला जाऊन ती मदत ग-, ग्रामपंचायतमध्ये जाऊन सगळ्या शेतकऱ्यांसाठी ती मदत देणार आहोत. तर तुमच्या जर मनात असेल की कुणी मदत कराय करायची पाच दहा रुपये, तर माझा फोनपे नंबर आहे नव्वद पंच्याहत्तर एकाहत्तर तेहतीस पस्तीस. तर तुम्ही सढळ हाताने तुम्हाला जी वाटेल ती मदत करू शकताय. आणि तुम्ही म्हणचाल की हे कशावरून की तुम्ही मदत करचाल. आता मी कुठल्या तरी ग्रुपला जॉईन असते, कशाची तरी सचिव अध्यक्ष काहीतरी माझ्याकडे पद असतं, तर मी त्या ग्रुपच्या नावानं बॅनर काढले असते, हे केलं असतं आणि तिथं नंबर दिला असता. पण दादानो, मी कष्ट करून खाणारी आहे, मी कुठल्या ग्रुपला काहीच नाही. मला जी मी जी मदत मागणार आहे ती मी आज तुम्हाला एक मोकळ्या मनानं मागणार आहे. आणि ज्यांची ज्यांची मदत आलेली आहे मी ती यादी दाखवणार आहे आणि ज्या गावामध्ये जाऊन मी ती मदत करणार आहे मी तिथलं पण सोशल मीडियावर व्हिडिओ फोटो टाकणार आहे. त्यामुळं तुम्ही निश्चिंत तुम्ही सढळ हाताने मदत करू शकताय आपल्या पूरग्रस्त जी जिल्हे आहेत त्या दादांना जर तुमची इच्छा असेल द्यायची तर. कारण आपण सरकारवर आशा ठेवणं खूप चुकीचं आहे, कारण ही सरकार देणारेतलं नाही तर घेणारेतलं आहे. सरकारला जर द्यायचं असतं तर फडणवीस साहेबांनी आपल्या गोरगरीब शेतकरी बांधवांना राजकारण करू नको ही शब्द सोडले नसते. आणि आजीत दादाने तर खूप मोठं मन दाखवलं. ती मोठं मन म्हणजे कोणतं माहिती आहे तुम्हाला?
की पाच किलो गहू आणि पाच किलो तांदूळ आपल्या शेतकरी बांधवांना ते मदत करणार आहेत, ज्यांचं घर वाहून गेले, ज्यांच्याकडे उपजीविकेसाठी आता साधन राहिलेलं नाही. आणि एवढंच नाही तर पाच हजार देणार आहेत. त्यामुळं अजितदादाचं मन खूप मोठं आहे आणि ती सरकारला विनंती करणार आहेत की ह्या मालामध्ये थोडा वाढ व्हावा. आता सरकार वाढ करून करून किती दुप्पट करेल, म्हणजे दहा किलो गहू दहा किलो तांदूळ. तर अजितदादा तुम्हाला एकच सांगायचं आहे, आमचे शेतकरी बांधव जेव्हा पूरग्रस्त नव्हते, स्वतःला घरात खायला भाकरी नसली तरी त्यांनी जनावराला भरडा सुद्धा पन्नास किलोवर मका भरडून आणून भरडा घातलेला आहे. अहो त्यांच्या जनावराला खुराक असतो ना, पेंड म्हणतात, पेंडीचं पोतं सुद्धा दोन तीन हजाराला, आता मला तर माहित नाही कारण मी आणत नाही, पण दोन तीन हजाराच्या खाली नसणारच आहे. आणि हे आमच्या दुभत्या जनावराला आमच्या शेतकरी बांधवांनी खाऊ घातलं म्हणून तुम्ही मलाई, आईस्क्रीम, पेढे सगळं जे घरात खाताय ना त्यामुळं खाताय. आणि अजितदादा तुमचं एखादं मंडळ असलं ना, असेल मंडळ म्हणजे गणपतीचं मंडळ किंवा गोकुळाष्टमीला जी मंडळ असतं, त्या मंडळामध्ये तुम्ही एखादी नर्तिका नाचायला आणली ना, नर्तिका म्हणजे कोण, तर आपले ही अशा कितीतरी आता पाटलीनीच म्हणतात ना की काय संध्या पाटील, माधुरी, काय जे काय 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 लय मला काही नावं येत नाहीत कारण आपल्याला ती बघायचं येण नाही. अशा स्टेजवर नाचणाऱ्या बाया आणल्या तरी त्या बायाला तुम्ही लाखन दोन लाखाची सुपारी देताय. आणि आमच्या शेतकरी बांधवांचं घर वाहून गेलंय, खायला घरात काही नाही, त्यांना तुम्ही मदत किती देताय अजितदादा? पाच हजार. पाच वर्ष आमचा शेतकरी पाच हजार जातील हो. कारण कसं आहे हो, आमच्या शेतकऱ्याला सवयच आहे, आमचा शेतकरी स्वाभिमानी आहे. घरात काही नसलं तर पोटाला दावं बांधून जगतो, पण ते कुणापुढं मागत नाही. ही माझ्या शेतकऱ्याचा स्वाभिमान आहे. आणि आज माझ्या शेतकऱ्यावर एवढं मोठं संकट आलंय, तुमचे स्टेज शो करण्यासाठी एखादी नर्तक नर्तकी आणली तर त्या नर्तकीला लाख लाख दोन दोन लाख रुपये देताय. तुमची कुठं सभा असेल तर कोट्यावधीचा खर्च त्या सभेसाठी करताय. आणि जो शेतकरी बांधव रातना दिवस कष्ट करून तुमच्या भरत्या करतोय, तुम्हाला मतदान करून निवडून दिलंय, तुम्ही आमच्या त्या शेतकरी बांधवांना किती पाच हजार, आणि ती पण सरकारकडून मदत. असं नाही हो तुमच्या मंत्रिपदाचं जी काय आहे तुमच्या घरातून द्यायलेत, तुमच्या दारातून द्यायलेत, तुमच्या पाहुणेतून द्यायलेत, काही नाही. सरकारची मदत पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ आणि पाच हजार. मानलं राव अजित दादा तुम्हाला, खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं, म्हणजे तुमची चुकी नाही हो. आम्ही शे आम्ही सगळ्या गोरगरीब समाजाने तुम्ही त्रिमूर्ती जी खुर्चीवर बसवलेत ना, आमचा खूप मोठा निर्णय चुकलाय. आणि मी म्हणते ह्याची समज आम्हाला आता सगळ्याला येईलच की आपलं चुकलं कुठं, आपलं चुकलं काय. साधं उदाहरण असतंय, कावळा केला कारभारी आणि गुआनला दरबारी, हे सरळ उदाहरण आहे बरं का. म्हणून कावळ्याला कारभारी, कारण कावळा काय दरबारात चांगल्या गोष्टी आणणार नाही. कावळ्याला कारभारी करू नका. आत्ता खूप मोठी चूक झाली, पण इथून पण ती चूक सुधरू शकतोय बरं का.
पहिला एकमेव मुख्यमंत्री असेल की त्यानं सरसगट कर्जमाफी केलेली होती शेतकऱ्यांची, आणि आपण त्या मुख्यमंत्र्याला घरी बसवले आणि आपण कुणाला केलंय? आज शेतकऱ्यावर संकट आहे तर राजकारणी ठरवणाऱ्याला. म्हणून बाबांनो, आपला एक निर्णय खूपच चुकीचा ठरू शकतो. आत्ता तरी सावध व्हा, आत्ता तरी ओळखा, आत्ता तरी ओळखा की आपल्या मदतीत कसं आहे, आपल्या आनंदात लई येतात हो, पण मदतीत कोण धावून येतं ना, हे संकटात कोण धावून येतं ना, ही ओळखणं खूप गरजेचं आहे. म्हणून आत्ता सावध आणि परत एकदा अजितदादांचं मनापासून आभार.